एक मोठी बातमी पाहूयात. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलानं विट्स हॉटेल लिलाव प्रक्रियेतून घेत यावेळेस माघार घेतल्याच्या आरोपावरून राजकीय खडाजंगी पाहायला मिळाली आहे. त्यामुळे सध्या संजय शिरसाट आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यात जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. संजय राऊत यांनी संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आता विट्स हॉटेलच्या टेंडरमधून मुलाला बाहेर पडायला सांगितल्याचं संजय शिरसाट यांनी बोलून दाखवलंय. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय खरं तर या लिलाव प्रक्रियेतून या लिलाव प्रक्रियेतील सहभागावरूनच अनेक आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानंतर अखेर संजय शिरसाट यांनी आपल्या मुलाला सांगितल्यानंतर अखेर ही माघार घेण्यात आली आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आणि त्यावरती राजकीय आरोप प्रत्यारोप का होत आहेत या संदर्भात देखील माहिती द्याल.
ते आरोप प्रत्यारोप तर महाराष्ट्र आता बघतोच आहे, परंतु मला ॲडव्होकेट मिलिंद पवार साहेबांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या हॉटेलचे विड्सचे जे एम डी आहेत त्या एम डींचे भाचे आणि जे स्वतः ह्या हॉटेलच्या मालकापैकी एक आहेत असे श्री राहुल देखणे आपल्यासोबत आहेत.
हम्म हम्म.
आणि यांच्या म्हणजे हे आपण आता लाईव्ह जाण्याच्या आधी ॲडव्होकेट पवार साहेबांनी मला असं सांगितलं की मुळामध्ये हे जे हॉटेल आहे हे चार महिन्या आधीपर्यंत अत्यंत व्यवस्थित सुरू होतं. हॉटेलचे जवळपास नऊ कोटी रुपये हे महसूल जे मिळाला होता तो एस डी एमच्या माध्यमातून सरकार दरबारी जमाही झालेला होता. परंतु आता त्यांनी आणि त्यांचे म्हणजे ते हॉटेल ओनर जे आहेत ते स्वतःही भागधारकापैकी एक आहेत, त्यांनी असा आरोप केला आणि तो गंभीर आहे की हे सगळं हे हॉटेल बंद पाडून काही विशिष्ट लोकांनाच त्याचा लाभ व्हावा ह्या दृष्टीनं ते प्रयत्न केले गेले. यांचे मामा आणि जे एम डी आहेत ते आता नागपूरमध्ये आहेत, त्यांच्याशी मी आता फोनवरती बोललो तर तेही ह्या प्रकरणामध्ये आपल्याशी बोलू इच्छित आहेत, ते बोलतील. पण पहिल्यांदा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांच्याकडे वकीलपत्र आहे असे मिलिंद पवार साहेब आपल्यासोबत आहेत. पवार साहेब, जरा हे सगळीच कहाणी सांगा, तुम्ही लाईव्ह आहात, हे कसं सुरू झालं सगळं?
ह्याच्यामध्ये असं झालं की वेदांत हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड नावाची पहिली कंपनी होती. औरंगाबादचे आबासाहेब देशपांडे हे हॉटेलचे मालक आणि ते चालवायचे. पण त्यांचे काही आर्थिक प्रॉब्लेम झाले आणि म्हणून रमेश हवेले त्यांची धनदा कॉर्पोरेशन नावाची बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड कंपनी आहे. मग त्या लिस्टेड कंपनीने वेदांत हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनीचं हॉटेल विट्स, त्याचा आता वाद चालू आहे, विट्स हॉटेल पूर्ण रमेश हवेलेंच्या कंपनीने टेकओव्हर केलं. जवळपास मला वाटतं सतरा अठरा वर्ष झाले असेल, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण रमेश हवेलेंचे काही आर्थिक प्रॉब्लेम झाले. आता ह्यांची जी धनाच्या होल्डिंग धनाच्या होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जी लिस्टेड कंपनी, त्या कंपनीच्या नावावर हे हॉटेल आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला ती कंपनी लिस्टेड आहे. पा साडेपाच सहा हजाराच्या वर शेअर होल्डर आहेत. त्या कंपनीच्या नावावर हॉटेल विट्स पुण्यामध्ये मला वाटतं नांद्यामध्ये एक बारा एकर जमीन आणि पुण्यामध्ये रमेश हवेल्यांचा राहता बंगला आणि भोसरीमध्ये एक इंडस्ट्री होती. ह्या एम पी डीच्या केसेस दाखल झाल्यानंतर ह्या सगळ्या एम पी डी ॲक्टनुसार सगळ्या सीज झाल्या. सगळे प्रकरणं जवळपास सात ते आठ वर्ष झाले न्यायप्रविष्ट आहेत.
त्याचप्रमाणे ह्याच केसची म्हणजे ह्या विट्स हॉटेल संदर्भात औरंगाबादच्या एम पी डीच्या विशेष न्यायालयामध्ये, सत्र न्यायालयामध्ये खटला प्रलंबित आहे. अनेक वर्षे मी वकीलपत्र मी तिथं अटेंड करतोय. आणि मग हे सगळं सुरू असताना जे जे शेअर होल्डर आहेत की हे हॉटेल विका, त्यात ते येणाऱ्या पैशातनं आमचं काय असेल ते आमचं मोबदला आम्हाला परत करा, असं त्यांची मागणी होती.
परत करा. हम्म.
पण मग ज्या वेळेला तशी ऑर्डर झाली, एस डी ओच्या पजेशनमध्ये ते गेलं. पजेशनमध्ये गेल्यानंतर आम्हीच रिक्वेस्ट केली की जवळपास तिथं शंभर रूमचं मोठं हॉटेल आहे, four star five star hotel दर्जाचं हॉटेल आहे, ताज हॉटेलचं मॅनेजमेंट सगळं सगळं चालतं, कारण अजंठा वेरूळचे सगळे फॉरेनर तिथं राहायला असतात. त्या पद्धतीचं ते हॉटेल, दीडशे कामगार तिथं काम करतायत. आणि म्हणून त्यावेळेला एस डी ओ आले, ताबा घेणार होते, पण मीच काही आमचे संभाजी ब्रिगेडचे आपले कार्यकर्ते त्यांना सांगितलं, त्यांनी तिथं आंदोलन केलं, दीडशे कामगारांची पहिली सोय करा, तो पण हॉटेल बंद करता येणार नाही.
हम्म.
आणि मग हॉटेल चालूच राहिलं. गेल्या आठ वर्ष हॉटेल व्यवस्थित चाललं आहे. मग त्यामध्ये कोर्टाने कंडिशन टाकली की हॉटेल चालवायचं, मॅनेजमेंट आहे तसं राहील, जनरल मॅनेजर, मॅनेजर आणि स्टाफ, पण येणारं उत्पन्न एस डी ओने सगळं न्यायालयात भरायचं.
हम्म. ते तुम्ही भरलं.
माझ्या माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत जवळपास साडेआठ नऊ कोटी रुपये मॅनेजमेंटने न्यायालयामध्ये भरलेत.
हम्म.
दीडशे कामगार तिथं जगत होते. चार महिन्यापूर्वी मला वाटतं फेब्रुवारी महिन्यामध्ये अचानक ते हॉटेल बंद करून टाकलं. पाय म्हणजे आता ते काय झालं, पूर्वीचे जे एस डी होते ते सगळं कोऑपरेशन करत होते.
पण हे अचानक बंद कसं झालं? हम्म.
शेवटी एम पी आय डीचं स्पेशल कोर्ट आहे, ठेवीदार आहेत, ही कंपनी आहे, कंपनीच्या नावावर हॉटेल आहे, असं प्रायव्हेट कोणाला विकता येणार नाही, त्यांना ती जाणीव होती.
हम्म. हम्म.
पण आत्ता कोणतरी नवीन एस डी ओ आलेत, काय राठोड का काहीतरी काहीतरी ते नाव आहे त्यांचं, त्यांनी काय केलं ते कोर्टामध्ये काय दिशाभूल केली असेल, आता ते सगळं बघावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि परस्पर ते हॉटेल पहिलं रेसिडन्स
नाही, पण तुम्ही आता नाही, तुम्ही जे बोलत आहात, कारण मी जे हॉटेलच्या मालकापैकी एक आहेत राहुल देखणे त्यांना बोलेन, पण तुमच्या बोलण्यातनं असं ध्वनित होत आहे की चार महिन्यापर्यंत म्हणजे जानेवारीपर्यंत सगळं व्यवस्थित सुरू होतं, अचानक एस डी ओ बदलल्यानंतर पुन्हा त्या हॉटेलची जुनी प्रक्रिया सुरू झाली. ह्याचा अर्थ असं ध्वनित होतो की ते कोणाला तरी फायदा करण्यासाठी हे सगळं सुरू झालं.
सरळ आहे, हॉटेल पहिलं रेसिडन्स होता तो बंद पाडला, दीडशे कामगार रस्त्यावर आले, आज हॉटेल त्याचा गोडाऊन झाले.
हां.
पहिली भावना तीच होती, जर हॉटेल चालू धंदा बंद पडला, जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे त्याचा, बंद पाडला असं म्हणायला सुद्धा हरकत नाही.
हां. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं ते बंद पाडलं.
आता आम्ही त्या एम पी डीच्या न्यायालयामध्ये हायकोर्टमध्ये आमचे विविध पिटिशन दाखल आहेत.
हम्म.
आता ते एस डी ओच्या विरोधात काय करायचं ते आम्ही करणार आहे.
तर हे गंभीर आहे की हॉटेल चार महिन्यापर्यंत व्यवस्थित सुरू होतं, नऊ कोटी रुपये भरले गेले, कोणाला तरी फायदा व्हावा, लक्षात येत असतं आपल्या प्रेक्षकांना की तो फायदा व्हावा या दृष्टीनं वकील साहेबांचं म्हणणं आहे की ते हॉटेल बंद पाडलं गेलं, त्यातली निवासी व्यवस्था आधी बंद केली आणि ते जे भाचे आहेत, जे एम डी आहेत, ते स्वतः भागधारक आहेत, राहुल देखणे माझ्यासोबत आहेत, बरोबर देखणे साहेब? मूळ प्रश्न आहे की संजय सर शिरसाट यांच्या मुलांनी सदुसष्ट कोटी रुपयाचं ते टेंडर भरलंय, बरोबर? रक्कम आहे शंभर पेक्षा अधिक कोटीची, तो आकडा बरोबर आहे का आणि तो आकडा आला कुठून आणि सदुसष्ट कोटीला टेंडर जात कसं होतं?
ॲक्च्युली सर, दोन हजार बावीसमध्येच ह्या व्हॅल्युएशन जे केलं होतं कोर्टाने, कोर्टाच्या आदेशानुसार केलं होतं, ते एकशे दहा कोटी दोन हजार बावीस साली होता.
हां. हां. हं.
आज आहे दोन हजार पंचवीस.
हम्म.
दोन हजार पंचवीस साला सालामध्ये काही ना काहीतरी त्याच्यामध्ये ॲप्रिसिएशन हे होणार आहे आणि दोन हजार बावीसच्या ऑर्डरप्रमाणे आता ह्यांनी हे लिलाव करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आता आत्ताच्या घडीला सुद्धा त्यांनी व्हॅल्युएशन केलं नाही, दोन हजार पंचवीसचं व्हॅल्युएशन केलेलं नाही आहे.
म्हणजे दोन हजार बावीसलाच ह्या हॉटेलच्या मालमत्तेचं व्हॅल्युएशन एकशे दहा कोटी होतं.
एकशे दहा कोटी होतं आणि दोन हजार पंचवीसला आता जरी ह्यांना ह्यांना ऑक्शन करायचं होतं तरी ह्यांनी कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार पार पाडलेली नाही आहे.
हां,
ऑक्शन करायला त्यांनी व्हॅल्युएशन करायला पाहिजे होतं, कुठलीच नाही आहे.
कायदेशीर प्रक्रिया पार पाडली नाही.
म्हणजे ही दोन हजार बावीसचं जे ऑर्डर आहे त्या दोन हजार बावीसच्या ऑर्डरप्रमाणे दोन हजार पंचवीसला करायचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
आता पण जरी दोन हजार बावीसला त्याची एकशे दहा कोटी अमाऊंट आहे, दोन हजार पंचवीसला त्याची वाढणार आहे ना, ते वाढल्यानंतर ॲप्रिसिएशन व्हायला पाहिजे.
हो, अप्रिशिएशन व्हायला पाहिजे ना संपत्तीचं. जसं अपार्टमेंट आणि जमिनीचे दर हे हे अप्रिशिएट होतात. डिप्रिशिएशन हे वाहनांच्या बद्दल आपण म्हणू शकतो किंवा अशा वास्तू की ज्या वास्तू ह्या वापरून वापरून त्याच्यामध्ये काहीतरी डिप्रिशिएशन आलेलं आहे. पहिला मोठा आरोप यांनी असा केला, जे मालकापैकी एक आहेत, एम डीचे स्वतः भाचे आहेत आणि ते भागधारक आहेत, पाच हजार भागधारकापैकी एक भागधारक आहात तुम्ही, बोर्डवरती पण आहात हॉटेल?
एक आहे नाही, बोर्ड बोर्डवरती मी नाही आहे, म्हणजे डायरेक्ट बोर्डवरती मी नाही आहे, पण मी एम्प्लॉई होतो कंपनीचा.
हम्म. हम्म, ओके, राईट.
हां, आणि पण
ज्या कंपनीनं ते हॉटेल विकत घेतलं त्याचे तुम्ही एम्प्लॉई आहात.
एम्प्लॉई आहे. हां,
आणि त्यांचा सगळ्यात मोठा आरोप असा आहे की एकशे दहा कोटी रुपये व्हॅल्युएशन हे दोन हजार बावीस मध्ये झालंय, तीन वर्षानंतर ते व्हॅल्युएशन वाढणं अपेक्षित होतं.
वाढायला पाहिजे होतं.
आणि त्याहून मोठा तुमचा आरोप असा आहे की आता जी ऑक्शनची प्रक्रिया झाली त्याच्यात कुठलाही नियम पाळला गेला नाही.
मी म्हणजे कुठलाच नियम म्हणजे हा पहिला जे व्हॅल्युएशन करायला पाहिजे तोच नियम पाळला गेला नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानुसार आणि दोन हजार बावीसची ऑर्डर पण ती पण एवढी काय फिक्स नाही आहे की बाबा तुम्ही ऑक्शन करा. त्याच्या नंतरसुद्धा म्हणजे जेव्हा एकशे दहा व्हॅल्युएशन झालं त्याच्यानंतर ऑक्शनची प्रक्रिया एच डी एमनी त्यावेळेस पार पाडली होती, पण त्यात कोणी आलं नाही.
हम्म.
पण याच वेळेस आता दोन हजार पंचवीसमध्येच कसे काय लोक येऊन बसले तिथं, काही म्हणजे कळत नाही नक्की काय त्यांच्या पाठीमागचा हेतू येतो त्याचा.
कसे काय येऊन बसले?
म्हणजे जी लोकं आत्ता आली तिथे बाबा आम्हाला म्हणजे ऑक्शनच्या प्रक्रियेमध्ये जे इन्व्हॉल्व झाले ते कुठल्या बेसवर आले माहिती नाही आहे. पण ह्या म्हणजे आत्ता तरी कळलं तेव्हा दो दोन चार लोकं आली होती आणि त्यातल्या त्यात लोअर ह्यांनी भरलेले म्हणे ते.
किती लोक आले ऑक्शनमध्ये?
म्हणजे आत्ता लोअरच्या ह्याच्यामध्येच झालेलं आहे.
लोअर? वकील साहेब, तुमच्याकडची अधिकृत माहिती काय आहे?
नाही, या लिलावासंदर्भात मला तर सगळं नंतर हे मीडियातनं कळलं, पण ॲक्च्युअल किंमत जी होती एकशे दहा कोटीच्या वर सुरुवातीला रीतसर व्हॅल्युएशन काढलं ते कंपनीकडे अवेलेबल आहे.
हम्म. ओके.
आत्ता मी कंपनीचे एम डी हवेले जे माझे क्लायंट त्यांच्याशी बोललो, सगळे व्हॅल्युएशनचे रिपोर्ट आपल्या कंपनीच्या ऑफिसला जमा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे सगळं डावळून शेवटी सरकारी अधिकारी आणि काही राजकीय लोक एकत्र, शेवटी ह्या हवेलींचा एम डींचा पुण्यात पण एक बंगला होता, हा बंगला देखील असाच काही राजकारणी लोकांना हाताशी धरून बळकावण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हाही आम्ही पोलीस कंप्लेंट केल्या, काही गोष्टी घडल्या.
हम्म.
ते राजकारण्यांच्या आता पुण्यातलेच आहेत, नाव घ्यायचं घ्यायचं काही कारण नाही, पण ते व्हिडिओ आजही आमच्याकडे आहेत.
हम्म. मग ते सत्ताधारी पक्षाशी निगडीत आहेत का?
आत्ता सत्ताधारी पक्षाचे पुण्यातले आहेत, ते आता नाव मी घेणार नाही.
आणि कोणत्या, म्हणजे संजय शिरसाट यांच्या पक्षाशी निगडीत आहेत का?
नाही, ते नाही, ते पक्ष वेगळा आहे, तो पक्ष पक्ष वेगळा आहे.
पक्ष वेगळा आहे. ओके. आता जेव्हा हा हम्म.
पण इथं इथं देखील तो प्रयत्न झाला. आज बारा एकर त्यांची जमीन आहे.
हम्म.
मागच्या आठवड्यामध्ये तिथेही लोक पाठवण्यात आले असं त्या गौतमी हवेली जे आहेत एम डींच्या कन्या, ते आत्ताच माझ्याशी बोलले की पुण्यात हे प्रयत्न चाललेत.
हम्म. हम्म.
म्हणजे साम दंड भेद.
हम्म.
आज न्यायालय न्यायप्रविष्ट मॅटर असताना हे जर गोष्टी घडत असतील तर कुठंतरी याचा विचार व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. म्हणजे आत्तापर्यंतचं सार मला जे लक्षात आलं ते या मालक मंडळींना, जे विट्स हॉटेलची मालक मंडळी आहेत, त्यांना असं वाटतं की दोन हजार बावीसच्या व्हॅल्युएशन प्रमाणे ज्याचं ॲप्रिशिएशन व्हायला पाहिजे ते झालं नाही. आत्ताची जी टेंडर प्रक्रिया आहे ती टेंडर प्रक्रिया सुद्धा नीट केली गेली नाही. जे एस डी एम आहेत श्री राठोड नावाचे, त्यांची सगळीच भूमिका संशयास्पद आहे. चार महिन्यापर्यंत ते हॉटेल व्यवस्थित पद्धतीनं सुरू होतं, हे बरोबर आहे?
हो, व्यवस्थित चालू होतं.
बर.
जो काय न्यायालयाने जे त्यांना आदेश दिले होते एस डी एमला, त्याच्यानुसार जे काय प्रॉफिट आहे तो सगळा रिसर कोर्टामध्ये जमा होत होता चार महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वीपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर चार महिन्यां म्हणजे आता हे चार गेल्या चार महिन्यात त्यांनी हॉटेल का बंद केलं हे अजून कोणालाही कळलेलं नाही आहे नसताना.
तुमची इच्छा नसताना, न्यायालयाचा कोणताही आदेश नसताना.
न्यायालयाचा आदेश नव्हता. न्यायालयाचे आदेश असे होते की हॉटेल आहे असं चालू ठेवा, येणाऱ्या इन्कममधनं दीडशे लोकांचे पगार, ते सगळं लाईट बिल, सगळं मेंटेनन्स, जो राहिलेला पैसा तो न्यायालयात जमा करा.
हम्म. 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 बरोबर.
आणि ते आत्तापर्यंत होत होतं सगळं. ते अचानक का बंद केलं?
ओके.
कारण तिथले काटकर नावाचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी बोललो.
हम्म. हम्म.
काटकरांचं म्हणणं तेच आहे की सगळं काय कुणीच काय ऐकून घेतलं आणि सगळं चाललंय असंच.
हे किती गंभीर आहे बघा. म्हणजे ह्या दोघांच्या म्हणजे स्वतः विधिज्ञ आहेत, जी पिटिशन न्यायालयामध्ये सुरू आहे ते तेच बघतायत, अनेक वर्षापासून बघतायत, हे स्वतः मालक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हॉटेल सुरळीत सुरू होतं, सगळ्यांचे व्यवस्थित पगार होत होते, नऊ कोटी रुपयाचा रेव्हेन्यू आम्ही तिथे जमा करत होतो, तरीही विशिष्ट असा दृष्टिकोन ठेवून ते हॉटेल जानेवारीला अचानकपणे निवासी संकुल ते बंद केलं गेलं. जे छत्रपती संभाजीनगरच्या बाहेरचे ऑडियन्स आहेत त्यांना त्या हॉटेलचे तपशील कदाचित माहिती नसतील, म्हणून मी तुम्हाला विचारतो की निवासी संकुलामध्ये निवासी आहे काय, ते हॉटेल किती मोठं आहे, किती रूम आहेत, त्याचं बाजार मूल्य जर आज काढलं आजच्या तारखे दोन हजार पंचवीस तर किती होतं?
सर, ॲक्च्युली तिथं शंभर रूमचं हॉटेल आहे.
हम्म.
त्याच्यानंतर तिथं रूम म्हणजे जी वास्तू आहे त्याच्या बॅकसाईडला तिथं स्विमिंग पूल आहे आणि त्या शेजारी तिथं वेडिंग मोकळी जागा आहे तिथे.
हम्म.
तर त्याची आत्ताच्या घडीला व्हॅल्युएशन जर बघायला गेलं तर ते दीडशे पावणे दोनशे कोटीच्या दरम्यान जायला पाहिजे, जायला हवं.
दीडशे पावणे दोनशे कोटी जे सदुसष्ट कोटीला चाललं होतं विकत
हां, ते साधारणतः तिथपर्यंत जायला हवं आणि बाजार मूल्याप्रमाणे.
बाजार मूल्याप्रमाणे.
आत्ता कसं आहे की आणि त्यांनी पहिल्यांदा मी एस डी एमनी आत्ता असं केलं की पहिलं निवासी सगळ्या गोष्टी बंद केल्या, त्यांनी फक्त स्विमिंग पूल, स्पा आणि जिम एवढंच चालू ठेवलं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग हेच जर पूर्णच बंद करायचं तर मग सगळंच बंद करायचं होतं, निवासी का बंद केलं?
हम्म.
आणि पूर्ण तिथं जे काय रूम्स होत्या ते सगळ्या पूर्ण हे होत्या, म्हणजे बुकिंग झालेलं होतं सगळ्यांचं.
हम्म.
शेवटी हॉटेल मॅनेजमेंटला काही काही बुकिंग कॅन्सल करावे लागले कारण ह्यांनी कारवाई केली नाही.
अच्छा, म्हणजे ग्राहक इतके जास्त होते,
हो, ग्राहक होतेच ना तिथे.
फुल फुल असं काय
हॉटेल फुल फ्लेज सुरू होतं, ग्राहक मोठ्या संख्येने येत होते, फाईव्ह स्टार दर्जाची तिथे सेवा मिळत होती असं हे मालकापैकी एक असलेले सांगतायत. आणि जाणीवपूर्वक पुन्हा एकदा की राठोड यांची जी भूमिका आहे ती आता यांच्या मते खूप संशयास्पद आहे, कारण ते अचानकच बंद केलं गेलं, आधी निवासी बंद केलं तेव्हा बुकिंग पूर्ण सुरू होत्या.
नक्कीच ना, पूर्ण सुरू होतं. फक्त काय आलं की ज्यांच्या नंतर मी ह्यांनी जेव्हा बंद केलं त्याच्यानंतरचे बुकिंग आम्हाला कॅन्सल करावं लागले, मग मॅनेजमेंटला मॅनेजमेंटला कॅन्सल करावं लागले.
ऑब्व्हियसली, कारण बंद केल्यानंतर ते बंदच होणार होतं.
आणि फक्त एक देख म्हणजे तोंड देखल्यापुरतं त्यांनी फक्त स्विमिंग आणि स्पा आणि जिम चालू ठेवलं होतं.
हम्म. हम्म.
तिथं कोणीच येत नाही. हार्डली महिन्यातनं दहा पंधरा लोक ते जास्तीत जास्त तिथं येत असतील, किंवा उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये स्विमिंगसाठी बॅचेस चालू होत्या म्हणून ते लोक येत असतील.
हम्म.
पण मोस्टली जे काय रूम ज्या होत्या, शंभर रूम्स ह्या ऑक्युपाय होत्या आणि दररोज त्यांच्यातनं त्यांचं रोटेशन हे चालूच होतं.
असं कधीच रोजचं साधारणपणे ऑन अँड ॲव्हरेज एका रूमचं पीक आवरमध्ये, पीक काळातलं नॉर्मल रेंजमधलं भाडं किती होतं आणि मंथली साधारणतः रेव्हेन्यू तुम्हाला किती येत होता, कारण तेही प्रेक्षकांना कळू दे.
हे साधारण म्हणजे साधारणतः एका रूमचं जर आपण पाहायला गेलं तर पाच हजार रुपये दिवसाचं त्यांचं रेंट आहे आणि त्याचा शंभर रूम्स आहेत तशा, आणि प्रत्येक रूम ही ऑक्युपाय होत होती.
राईट. हम्म.
आणि ऑक्युपाय होत असल्यामुळे तुम्हीच अंदाज बांधा की महिन्याचं किती गणित बसणार आहे ते.
हम्म.
हां, म्हणजे
ओके, म्हणजे कधीही डिफॉल्ट झालं नाही. वकील साहेब, मला हा प्रश्न विचारायचा आहे, काही आता राठोडकडनं हे कदाचित येऊ शकतं की मी हे का केलं, कारण तुम्ही स कोर्टाने घालून दिलेले जे नियम होते, अटी होत्या, त्याचं पालन केलं नाही. हे पालन कधी नसतं झालं ज्या वेळेला रिव्हेन्यू कोर्टाने सांगितलेला होता त्याची पूर्तता होत नव्हती. जानेवारीला जेव्हा ही निवासी संकुलं काय जी असतील ती बंद केली, त्याच्या आधी कधी कोर्टाने असं म्हटलं होतं का की तुम्ही ज्या अटी घालून दिलेल्या त्याची पूर्तता करत नाही आहात? एस डी एमला ते अधिकार नाहीत ना, कोर्ट बघत होतं.
नाही नाही, रितसर सगळं हॉटेल व्यवस्थित चालू होतं, दीडशे लोक जगत होते, कंपनीचे शेअर होल्डर आहेत, भविष्यात त्यांचं सेटलमेंट झालं की त्यांना काय दोन पैसे मिळणार होते का मिळतील.
हम्म. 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 हम्म.
पण हे अचानकपणे चालू हॉटेल, त्याचं लाईट बिल भरलं जात होतं, ते स्विमिंग टँक, तिथला स्पा, तिथे बाकीचे बाकीचे वेंडर आहेत, प्रत्येकाला कॉन्ट्रॅक्ट दिलेले असतात.
जे डिफॉल्ट झालेलं नाहीये.
एका झटक्यात सगळे ते बंद झाले आणि जवळपास शंभर रूममध्ये जे काही कस्टमर येत होते ते शंभर रूम सगळं हॉटेलच बंद केल्यामुळे लोकांची गैरसोय झाली.
हम्म.
म्हणजे अनेक प्रकारचे लॉस ह्या चुकीच्या गोष्टीतनं झालेत असं डायरेक्टर जे आहेत आमचे एम डी त्यांनी मला सगळं सांगितले.
हम्म. राईट. आता मला जरा थोडंसं ह्या टप्प्यावरती जेव्हा देखणे बोलतायत तर आता मला त्यांच्याकडनं काही थेट गोष्टीची उत्तर हवी आहेत. हे सगळं होत असताना राज्य मंत्रिमंडळातला एक मंत्री पुढे येतून त्यांच्या मुलाच्या नावावरती ते टेंडर भरलं जातं. ते स्वतः असं म्हणतात, कारण हे विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी महाराष्ट्राला सांगितलं सुरुवातीला, त्यांच्याकडे ती कागदपत्र पोहोचली असेल. तुम्ही तर नाहीत ना पोहोचवली?
नाही,
तुम्ही नाही पोहोचवली. आता आत्ता आरोप असा केला जातो आहे की संजय शिरसाट हे मराठी व्यक्ती आहे, ते स्वतःच प्रेस कॉन्फरन्समध्ये आता म्हणाले मराठी मनुष्य पुढं जातो आहे आणि अशा वेळेला कोणीतरी माझ्या व्यवसायाला लात मारली वगैरे असे त्यांनी शब्द वापरले. आत्ता जेव्हा असं म्हटलं जातं आहे तेव्हा दुसऱ्या मराठी माणसाचंच, तुम्ही मराठीच आहेत ना, बरोबर ना, तुमचा व्यवसाय बंद पाडला, तुमचं असं मत आहे की तो पडला नाही, तो पाडला गेला, मग ह्याच्या मागे शक्ती कोण होते?
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
सर, आता ॲक्च्युली ह्याच्या पाठीमागची शक्ती माहिती नाही, पण मराठी माणूसच मराठी माणसाला प्रॉब्लेममध्ये आणतोय असं दिसतंय थोडक्यात. कारण फुलफ्लेज चाललेलं हॉटेल जर बंद पाडायचं, ठीक आहे, जर आता न्यायालयीन प्रक्रिया तिथे सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण तिथला स्टाफ जो आहे त्या स्टाफच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी सगळे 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 मराठी आहेत.
पण तो स्टाफ तरी मराठीच आहे ना? तुम्ही मराठी, तो स्टाफ मराठी, उद्योग करणारे मराठी, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तेही मराठी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ते म्हणतात की मराठी माणूस पुढे जात असताना त्याच्यावरती केली, मग तीच शक्ती आहे का त्याच्या मागे?
मग म्हणजे शिरसाट साहेब कुठल्या अँगलनी बोललेत मला माहिती नाही, पण इथं आता हे तरी दिसतंय की मराठी माणूसच मराठी माणसाला प्रॉब्लेममध्ये आणतोय. असं असं करायची ॲक्च्युली तसं गरज नाही आहे.
कदा कदाचित कदाचित मंत्री महोदयांचा गैरसमज झाला असेल की तिथं कोणीतरी यू पी, बिहारी, मल्होत्रा, दालमिया असं कोणीतरी चालवत असेल आणि त्यांच्याकडनं मी घेऊन मराठी माणूस फार मोठं काहीतरी पुढं जातोय, कार्य करतो, असं त्यांची भावना झाली असावी असं वाटतंय म्हणून ते बोलले असतील.
हम्म? असं तर नाही पण हम्म. ते पण आता टेंडर ज्या वेळेला नाही नाही पण टेंडर भरताना तर त्यांना सगळीच माहिती असेल ना की ही कंपनी कोणाची. तुम्ही तर असं म्हणाल की आता ती बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड असलेली कंपनी.
लिस्टेड कंपनी आहे, सगळे मराठी आपले पुण्यातले लोक आहेत. पुण्यातले काही लोक एकत्र येऊन यांनी स्थापन केलेली ती कंपनी आहे.
हम्म.
शेअर होल्डरही आपले मराठीच आहेत. त्यामध्ये परप्रांतीय किंवा बाहेरच्या देशातला असं कुठलाच माणूस नाही.
ओके,
त्यामुळे आता ते संजय शिरसाट कुठल्या अँगलने बोलले मराठी माणूस, त्यांचा काही राजकीय त्यामध्ये असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
ठीक आहे. पण मला हाच तुम्हाला प्रश्न विचारायचा, कदाचित वकील साहेबाकडनं नाही, मला तुमच्याकडनं त्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे. हे जर जाणीवपूर्वक बंद पाडलं गेलं असेल तर त्या अज्ञात शक्ती कोण?
आता अज्ञात शक्तींचं मी नाही सांगू शकत, पण मला एवढंच म्हणायचं आहे की जे काय चाललेलं आहे हे वेगळ्या अँगलनी चाललेलं आहे, वेगळ्या अँगलनी सुरू आहे. आता त्याच्यात खुलासा अजून आम्ही त्या खोलातमध्ये मी आणि पवार सर अजून गेलो नाही आहे, पण एवढं एक तर नक्की आहे की चालवणार म्हणजे हॉटेल व्यक्तीचं जो जो आहे तो मराठी आहे, चालवणारं विठ्ठल कामत विट्स ते मराठी आहेत.
अच्छा, विठ्ठल कामत चालवत आहेत हे.
हे हे हॉटेल विठ्ठल कामत चालवत आहेत, मॅनेजमेंट त्यांच्याकडे आहे.
त्यांना कॉन्ट्रॅक्ट
आता ही एक नवीनच माहिती आली माझ्याकडे की हे विठ्ठल कामतांकडनं चालू होतं.
हे विठ्ठल कामत चालवत आहे. विट्स हा ब्रँड जो आहे तो त्यांचाच आहे आणि गेले पंधरा ते वीस वर्ष हे हॉटेल व्यवस्थित फुलफ्लेश विठ्ठल कामतच चालवत आहेत, कधीच नाही
बरं. कधीही डिफॉल्ट झालं नाही.
काय नाही, काय वादच नाही कुठं.
झालेलं. इव्हन आत्तासुद्धा जेव्हा जेव्हा माननीय कोर्टाने मे संभाजीनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयाने जे निर्देश दिलेले होते एस डी एमला, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी एस डी अगोदरचे एस डी एम जे आहेत ते व्यवस्थित सगळं फुलफिल करत होते. कुठेही तिथं माननीय न्यायालयाला कुठे प्रॉब्लेम आला नव्हता, ना स्टाफला प्रॉब्लेम आला होता, ना वेंडर्सला प्रॉब्लेम आला होता, कुठेही प्रॉब्लेम आला नव्हता. तर आमचा आमच्या मनामध्ये हाच प्रश्न आला आहे की हे हॉटेल चार महिन्यापूर्वी बंद का केलं?
किती गंभीर आहे म्हणजे हे सगळं प्रकरण यांच्या सांगण्यावरून जो महाराष्ट्रातला प्रेक्षक आता बघतो आहे, तर लिटिगेशन झाल्या, आर्थिकदृष्ट्या संस्था अडचणीत आली, प्रकरण कोर्टात गेलं, कोर्टाने काही अटी आणि शर्ती टाकल्या, त्या अटी आणि शर्तीची पूर्तता करत ते हॉटेल चालू होतं, विठ्ठल कामत चालू होत होते, म्हणजे ते he is one of the best for hotel hotel management ते चालवत होते, त्यांनी उत्तम पद्धतीने चालवलं. आणि आता वकील साहेब आणि त्यांच्या अशिलाचं म्हणजे स्वतः हॉटेल मॅनेज त्या मालकापैकी एक आहेत, त्यांचं असं मत आहे की हे हॉटेल हे जाणीवपूर्वक बंद पाडलं गेलं आणि ते बंद पाडलं गेल्यानंतर मग ती ऑक्शनची प्रक्रिया झाली. आता वकील साहेब, तुमच्यापर्यंत तरी ते चार कोण बिडर्स होते त्यांची नावं कळलीत का? एक तर श्री संजय शिरसाट यांचे चिरंजीव आहेतच,
नाही, नावं तर तसं काही <clears throat> नावं कळलेलं, त्याही नावं कळले नाहीत, रकमाही कळलेली नाहीत.
किंवा त्यांनी भरलेल्या टेंडरच्या रकमा. हां हां
पण जेव्हा जेव्हा त्या लिलावाच्या कोर्टातनं ऑर्डर निघाल्या त्या प्रत्येक गोष्टीला मी ॲज अ लॉयर म्हणून मी त्याला विटनेस आहे.
ओके.
अनेक वर्ष आता जे एम डी जी आहेत आमच्या हवेली, त्यांच्याशी चर्चा झाली. अनेक लोकांचा डोळा पूर्वीपासून तिथं होता, कारण हे प्राईम लोकेशनचं हॉटेल आहे, रेल्वे स्टेशनला लागून आहे.
काय सांगता? हम्म.
मला वाटतं एक दीड दोन एकर जमीन, बरीच जमीन पण असावी त्याची, दोन एकर जमीन
हम्म. किती आहे, किती एकर आहे तिथे?
दोन एकर आहे.
रेल्वे स्टेशनला लगत असलेली दोन एकर जमीन आहे.
हो, दोन एकर जमीन आहे ती.
मग त्या एकट्या जमिनीचं मूल्यांकन किती होतं?
त्या जमिनीचं मूल्यांकन आता तसं बघायला गेलं तर पन्नास शंभर कोटीच्या, पन्नास ते शंभर कोटीच्या दरम्यान ते राहील.
फक्त जमिनीचं मूल्यांकन.
फक्त फक्त जमीन.
आणि स स- कोर्टाने ह्या सगळ्या याच्यामध्ये वसुलीसाठी जी संपत्ती कॉन्फिस्केट केलेली आहे, स्वतःकडे घेतलेली आहे, ती काय काय आहे?
पूर्ण हॉटेल सगळं, पूर्ण हॉटेलचं मॅनेजमेंट.
हम्म.
कारण एम पी I D कायद्यानुसार कसं आहे की असं काही लोकांचे पैसे थकले तर ते देण्यासाठी त्या प्रॉपर्ट्या संबंधित जप्त करून मिळकती अशा जप्त करून शेअर होल्डरचे पैसे द्यावेत असं ते कायद्यात तरतुदी आहेत.
हम्म. हम्म. त्या किती प्रॉपर्टीज आहेत? हां. हम्म.
मग ते कोर्टाच्या डायरेक्शननुसार त्याचा लिलाव करून विकून त्यातनं येणारे पैसे डिस्ट्रीब्यूट करण्याचा पूर्ण अधिकार कोर्टाचा आहे.
पण ती किती संपत्ती आहे? म्हणजे ज्या सदुसष्ट कोटीला हा व्यवहार झाला त्यात फक्त म्हणजे होणार होता जो आता रद्दच झाल्यासारखा दिसतो. आता तो स्टेटस काय त्याचा त्या व्यवहारात?
नाही, अजून तरी काही कळलं नाही. फक्त शिरसाट साहेबांची, हां शिरसाट साहेबांची नाही, आता ती प्रक्रिया पुढं होईल का नाही ही पण शंकाच आहे.
फक्त ते विड्रॉल होत आहेत बाहेर. आणि मग नेक्स्ट बिडरची अमाऊंट किती आहे? बर
कारण ऑलरेडी आता एक जण विड्रॉ झाल्यानंतर बाकीचे लोक किती बिडर येते ह्याच्यामध्ये येतील
बँकेचं कर्ज आहे ना त्याच्यावर, कोटक
बर ठीक आहे. आता
ती अवघड.
बँक.
जरा थोडंसं तपशिलात सांगा की एकूण संपत्ती जी कॉन्फिस्केट केलेली आहे, जी कोर्टाने ताब्यात घेतली आहे, ती किती आहे, कुठे आहे, त्याचं बाजार मूल्य किती आहे?
ही संभाजीनगरमध्ये जी वेदांत नगर म्हणून आहे तिथं वेदांत नगरमध्ये हे विट्स हॉटेल आहे.
हम्म, हम्म.
साधारणतः ते दोन दोन एकराच्या दरम्यान ते हॉटेल आहे आणि त्या हॉटेलचं आत्ताचं जर आपण बाजार मूल्यांकन जर विचार केला तर त्याचं मूल्यांकन साधारणतः पावणे दोन पावणे दोनशे कोटीपर्यंत जायला पाहिजे.
हम्म. हम्म. पावणे दोनशे कोटी की जे सदुसष्ट कोटीला घ्यायला निघाले होते.
हां, पूर्ण हॉटेलचं, हां, ते साधारणतः तेवढ्यापर्यंत जायला पाहिजे.
ओके. आणि बाकीचं ते सोडून का फक्त तेवढ्याच लिलाव?
तेवढंच तेवढंच फक्त आता हॉटेल आहे तेवढं. आणि ते जे दोन एकरामधली जी प्रिमायसिस आहे ती वास्तू आणि बाकी जे लॉन वगैरे असेल किंवा हे असेल आपलं स्विमिंग टँक असेल तर साधारणतः पावणे दोनशे कोटीपर्यंत त्याचं आत्ता बाजार मूल्यांकन जायला पाहिजे.
हम्म. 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 बघा, आता जर आपले काही प्रश्न असतील तर मी ह्या प्रश्न त्यांना विचारेन, पण मला आता ह्या दोघांच्या बोलण्यातनं अनेक गोष्टीचे खुलासे झाले. पहिल्यांदा त्या हॉटेलचे कुणीतरी मालक किंवा ज्यांनी हे सगळं प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेमधनं आत्तापर्यंत पुढं पुढं नेत आणलंय ते दोघंही आपल्याशी बोलतायत. आणखी काही प्रश्न असतील तर आपण त्यांना विचारूया. पण असं दिसतंय की श्री संजय शिरसाट यांच्या मुलांनी जे सदुसष्ट कोटी रुपयाचं टेंडर भरलं होतं त्या सगळ्याच प्रक्रियेवरती ह्या दोघांचा आक्षेप आहे. आधी तर ते हॉटेल बंद केलं गेलं, नंतर ज्याची पावणे दोनशे कोटी रुपयापर्यंतची बाजार मूल्य असलेली गोष्ट आहे जी दोन हजार बावीसला एकशे दहा कोटी ज्याचं मूल्य केलेलं आहे, तर आता ते मूल्य कमी आणून, म्हणजे अर्ध्यालाच किमतीला आणून तो व्यवहार केला करण्याचा प्रयत्न सुरू होता. हे सगळे मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत आणि अशा असलेल्या महाराष्ट्रीयन माणसाचा म-, कुणीतरी अज्ञात शक्तीनी ते हॉटेल बंद पाडून कोर्टाची कोणतीही ऑर्डर नसताना आधी निवासी संकुल बंद करून अशा पद्धतीनं हे सगळे व्यवहार, अ, एक संशयास्पद पद्धतीचा व्यवहार ह्या दोघांच्या म्हणण्यानुसार होताना दिसतोय. आपले काही प्रश्न असतील तर मी आणखी त्यांना विचारेन.
निश्चितच राहुल, त्यामुळे आता पुढे आणखी काय काय घडतंय ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कुठेतरी नियमांचं उल्लंघन केल्याचं आपल्या या सगळ्या मुलाखतीतून समोर आलंय. सगळे अपडेट तुमच्याकडून या संदर्भातले सातत्यानं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.